खामगाव या ठिकाणी गजानन ॲग्रो या कृषी केंद्रावर इथं हायपर खरेदी केलेलं आणि हे हायपर गेल्या वर्षी देखील सोयाबीनला टाकलं होतं, 21 क्विंटलचा उतार आला. त्याच्यानंतर तेच हायपर हरभऱ्याला परत टाकलं. हरभऱ्याला देखील या वर्षी म्हणजे सीझन नसताना देखील 13.5 क्विंटलचा उतार आला. खूप चांगलं, त्याच्यामुळे ग्रीननेस राहतं. त्याच्यानंतर उतार चांगला येतो, त्याच्यानंतर मर लागत नाही आणि उत्पन्न आणखीन क्वालिटी करते. त्यामध्ये दाण्याची साईज संपूर्ण चांगलं आहे खूप.
व्हायरसबद्दल काय?
आणि कांद्यासाठी खूप चांगलं, म्हणजे सगळ्यात कांद्यासाठी तर खूप चांगले रिझल्ट आहे.
आणि आपण आपले मेवणे जे आहेत उसाला टाकलेला होता.
आणि याच्या
हा,
आणि आमच्या मेवणीच्या सिमूरगावला उसाला दिलं तर एकदम ग्रीननेस आणि फोटे जास्त आहेत आणि पांढऱ्या मुळ्याची संख्या जास्त जास्त आहे.
आणि सोयाबीनवर व्हायरसबद्दल?
आणि सोयाबीन एक काय झालं, सगळीकडे येलो मोजक आला होता, पण आमचे जिथं आम्ही जे हायपर टाकलं तिथं म्हणजे येलो मोजक आलाच नाही.
सर धन्यवाद.
आणि आमच्यासोबत जे बाहेर जिल्ह्यातील किंवा बाहेर राज्यातील कास्तकार जुडलेले आहेत त्या सर्व कास्तकारांसाठी एक पार्सल सुविधा सुद्धा आमची चालू आहे.
आमच्या तिथं येलो लगेच ते मळ्यात फिटिंग चालू होती.
जे कास्तकार आमच्या खामगावपासून लांब आहेत त्यासाठी आम्ही पार्सल सुविधा सुद्धा पाठवत असतो. आपण काय करा, आमचा मोबाईल नंबर आहे 7020396653.
पीएम आपला अंदाज येते.
हा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, आम्हाला व्हॉट्सअप करा आणि तुमच्या कुठल्याही पिकावरची जे रोगराई असेल त्याबद्दल आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला पार्सलच्या माध्यमातून तुम्हाला औषध पाठवू. परत एकदा तुम्हाला मोबाईल नंबर सांगतो, 7020396653. या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करा आणि आम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता पाठवा.
आहे पण वाढणं त्याच्या रग आहे ती.
आणि आमचं यूट्यूबला चॅनलसुद्धा आहे श्री गजानन ॲग्रो पॅटर्न म्हणून. त्या चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि आपल्या सर्व जवळचे जे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा त्याबद्दल माहिती द्यावी.
आणखी ते काय दिवे निघालच नाही. पिवळं म्हणजे शेवटी ताक.
धन्यवाद.